अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आता लवकरच दत्तजयंती येत आहे आणि या दत्तजयंती निमित्त आपण अनेक सेवा करत असतो आणि अनेक उपाय देखील करत असतो. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे दत्तजयंतीपर्यंत जी काही सेवा करायची आहे, जे पारायण आपल्याला करायचे, त्यासाठी जर आपल्याला वेळ मिळाला नाही याच्यापेक्षा असं म्हटलं तरी चालेल की ही सेवा आपल्याला नाही करायला मिळाली, पारायणाला नाही बसता आलं, तर आपल्या मनामध्ये एक खंत राहते की आपण पारायणाला बसलो नाही किंवा आपण पारायण केलं नाही. मग काय करायला हवं, तीच माहिती आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे आणि हा अतिशय माहितीपूर्ण व्हिडिओ आहे, तर व्हिडिओ संपूर्ण बघा, तुम्हाला पारायण केल्या एवढंच फळ मिळणार आहे. आता या ठिकाणी पारायण केल्या एवढंच फळ मिळवण्यासाठी जर आपल्याला गुरुचरित्राचं पारायण नाही करायला मिळालं किंवा स्वामी चरित्र सारामृताचं देखील आपल्याला पारायण करायला नाही मिळालं, तर मग आपण काय करावं? तर बघा, पारायणात एवढंच आपल्याला फळ मिळवण्यासाठी आपल्याला आपल्याकडे जो पवित्र ग्रंथ आहे गुरुचरित्र, या गुरुचरित्रातील एक अध्याय वाचायचा आहे. तर हा अध्याय आपल्याला रोज वाचायचा आहे. तुम्ही दत्तजयंतीपर्यंत हा जर अध्याय वाचला तर लक्षात घ्या की तुम्ही काहीच नाही मागितलं त्याच्या आधीच स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील आणि हे खरंच आहे. न मागता न काही कळताच आपल्याला इतकं काही मिळून जातं की आपल्याला हे कसं मिळालं आहे याचं सुद्धा आपल्याला म्हणजे जाणीव होत नाही. आणि सर्वात महत्त्वाचं, पारायण केल्या एवढंच फळ आपल्याला या सेवेने मिळत असतं. तर करायचं काय आहे बघा, आपल्याला गुरुचरित्रातील 14वा आणि 18वा अध्याय आपल्याला दत्तजयंतीपर्यंत वाचायचा आहे. मग तो कसा वाचायचा आहे आणि का वाचायचा आहे आणि याचं काय महत्त्व आहे, हे वाचल्यामुळे आपल्याला काय मिळणार आहे, हे देखील आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वात महत्त्वाचं, गुरुचरित्राच्या 14व्या अध्यायाला खूप जास्त महत्त्व आहे, कारण हा अध्याय संकट हरण करणारा आहे. या अध्यायाच्या संकल्पाने आपल्याला लवकर फलप्राप्ती होत असते आणि जीवनामधील कितीही कठीण प्रसंग असू द्या, या प्रसंगातील समस्यांना आपण सामोरे जाऊ शकतो. आता या 14व्या अध्यायाचे महत्त्व मी तुम्हाला सांगते. हा अध्याय सायंदेव यांच्या जीवनामधील संकट आणि त्यातून गुरु नृसिंह सरस्वतीच्या कृपेने त्यांची मुक्तता याचे वर्णन करत असतो. या अध्यायाच्या पठणामुळे आकस्मिक संकटांपासून मुक्तता आणि संरक्षण मिळत असते. हा अध्याय क्रूर यवनास शासन नावाने ओळखला जातो. यामध्ये श्री नृसिंह सरस्वतींनी सायंदेव यांच्यावर केलेल्या विशेष कृपेचे चित्रण केलेले आहे. सायंदेवाने वंशपरंपरागत अढळ भक्ती मागितली आणि क्रूर यवनांपासून सायंदेवाचे प्राण वाचवून श्री गुरूंनी अभय देऊन वंशपरंपरागत अढळ भक्तीचे आश्वासन दिलेले आहे. म्हणून आपण या 14व्या अध्यायाचे पठण करायचे आहे. आता याचे फायदे काय आहे ते देखील मी तुम्हाला सांगते.
जीवनातील संकटाचा नाश या 14व्या अध्यायाच्या पठणामुळे होत असतो. त्याचसोबत सद्गुरू कृपेने आपण जीवनाच्या महासागरातून सहज विहार करू शकतो. म्हणजे सहज आपण कितीही अडचण येऊ द्या, आपण या मोठ्या महासागरातून बाहेर पडत असतो. मनशांती आणि समाधान प्राप्त होत असते. भक्ती आणि आध्यात्मिक प्रगती देखील होते. म्हणून आपण दत्तजयंतीपर्यंत गुरूचरित्रातील हा 14वा अध्याय वाचायचा आहे. त्याचसोबत मी तुम्हाला 18वा अध्याय देखील वाचायला सांगितलेला आहे. या 18व्या अध्यायाचं काय महत्त्व आहे बघा. आपल्या आयुष्यामधील दरिद्र पूर्णपणे दूर करतो आणि आपल्यावरील कुठल्याही प्रकारचे आर्थिक संकट असो, म्हणजेच कर्ज, नोकरी न लागणे, घरामध्ये लक्ष्मीची अवकृपा असणे, या सगळ्या व्याधी नाहीशा होत असतात या गुरुचरित्राच्या 18व्या अध्यायाच्या पठणामुळे. याचे महत्त्व काय आहे बघा. हा अध्याय गरीब ब्राह्मणांचे दारिद्र्य दूर करणारे गुरु नृसिंह सरस्वतीचे चरित्र सांगतो. त्याचसोबत या अध्यायाच्या नित्य पठणामुळे दारिद्र्य नष्ट होते, संपत्ती, लक्ष्मी प्राप्ती आणि कर्जमुक्ती देखील आपल्याला होत असते. संपत्ती आपल्या घरामध्ये कमी पडत नाही आणि लक्ष्मी प्राप्ती कुठून कुठून होते हे कळून सुद्धा येत नाही. आपल्याला पैशाची कमी देखील पडत नाही. कर्ज आपल्यावर झालेलं असेल ते सुद्धा मुक्त होते. कर्जमुक्तीसाठी सुद्धा गुरुचरित्राचा 18वा अध्याय रोज वाचला जातो. लक्षात घ्या. जो काही व्यवसाय आहे, व्यापार आहे, याच्यामध्ये वृद्धी होते आणि आर्थिक परिस्थिती देखील आपली सुधारण्यास खूप खूप मदत होते. हा अध्याय दरिद्र ब्राह्मणांचे उद्धार या नावाने ओळखला जातो. यामध्ये श्री नृसिंह सरस्वतींनी एक दरिद्री ब्राह्मणाचे दारिद्र्य कसे दूर केले याचे वर्णन केलेले आहे. म्हणून हे वर्णन आपण वाचल्यामुळे, म्हणजेच हा 18वा अध्याय वाचल्यामुळे आपल्या घरातील देखील दारिद्र्य निघून जाते. आता दारिद्र्य निघून जाते याचा अर्थ काय आहे की घरामध्ये कधीच पैशाची कमी पडत नाही, कर्ज आपल्यावर राहत नाही. त्याचसोबत पैसा आपल्या घरात अशा पद्धतीने येतो की तो आपल्याला समजूनही येत नाही की आपल्या घरामध्ये पैशाची कमी आहे म्हणून, कारण की थोडा कमी झाला तर तो कुठून ना कुठून तुम्हाला नक्कीच मिळत असतो. आता 18व्या अध्यायाचे फायदे काय आहे वाचनाचे लक्षात घ्या. संपत्तीचा लाभ होतो आणि दारिद्र्य देखील नष्ट होत असते. आपल्याला लक्ष्मी प्राप्ती होते आणि कर्जमुक्ती देखील आपली होत असते. आर्थिक परिस्थिती जी सुधारते ती अशी सुधारते की लोक तुम्हाला विचारतात की कशी परिस्थिती सुधारली, त्यावेळेस आपण आपल्या स्वामींचं नाव घेत असतो. व्यापारामध्ये वृद्धी होते. व्यापार हा हळूहळू असा भरभराटीला येतो की तुम्हाला कशाचीच कमी पडत नाही. आता सर्वात महत्त्वाचं, या गुरुचरित्रातील 14वे आणि 18वे अध्याय पठण कसे करायचे, त्याची मांडणी कशी करायची, वेळ काय, सगळं सांगते.
बघा, पूजा मांडणीची पद्धत सांगते. या अध्यायाचे पठण करताना तुम्हाला पूजा मांडणीची गरज नाही. जो काही आपला देवारा आहे त्याच्यासमोर बसून तुम्ही याचे वाचन करू शकता. वेळ काय असली पाहिजे? तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी तुमच्या सोयीनुसार या अध्यायांचे पठण करू शकतात. संकल्प बघा, तुम्ही नित्यनेमाने किंवा संकल्प करून हे अध्याय वाचू शकता. जर तुम्ही असा संकल्प केला की मी या या कामासाठी रोज अशा अशा वेळेमध्ये हा अध्याय वाचणार आहे, एवढे दिवस वाचणार आहे, तर तो तुम्हाला तेवढ्या दिवसामध्ये पूर्ण करावाच लागेल. म्हणून असा संकल्प असतो. मग बरेच जण संकल्पयुक्त या अध्यायांचे पठण करतात, कोणी कोणी संकल्प न करता या अध्यायाचे पठण करत असतात. वाचन कसे करायचे? मोठ्या आवाजात वाचन करायचे आहे, जेणेकरून ते तुम्हाला आणि घरातील वातावरणाला सकारात्मक ऊर्जेने भरून टाकेल. आपण जर मनातल्या मनात वाचला तर आपल्यालाही कंटाळा येतो आणि त्याचसोबत घरामध्ये आवाज देखील होत असतात. परंतु आपण जर मोठ्या आवाजात वाचलं तर बाकीच्यांनाही ऐकायला जातं आणि ते आवाज करत नाहीत. आरती आणि नैवेद्य काय असला पाहिजे? तर वाचनानंतर श्री दत्तगुरूंची आरती करा आणि त्यांना नैवेद्य द्या. नैवेद्यामध्ये तुम्ही साखर, दूध, साखर किंवा खडीसाखर अर्पण करू शकता. आता संकल्पयुक्त सेवा म्हणजे काय आणि ती कशी करायची? तर बघा, संकल्पयुक्त सेवा म्हणजे एखाद्या विशिष्ट इच्छेची पूर्तता करण्यासाठी, देवतेला प्रसन्न करण्यासाठी किंवा आध्यात्मिक उन्नतीसाठी केलेली निश्चित कालावधीसाठीची सेवा. यामध्ये संकल्प म्हणजे वचन देणे आणि त्यानुसार सेवा करणे समाविष्ट आहे. आता तुम्हाला कळालंच असेल की नेमकं कसं संकल्प असतो. आता हा करायचा असला तर कसा करायचा? बघा, थोडं पाणी, अक्षदा आणि फुलं हातात घ्यायचंय, स्वतःचं नाव घ्यायचंय आणि गोत्र सांगायचंय आणि त्यानंतर संकल्प करायचा आहे. संकल्प तुम्हाला काय करायचा असेल किंवा तुम्हाला काय मागायचं असेल ते तुम्ही मागायचं आहे. उद्देश काय आहे हेही सांगते. तुम्ही हे पठण का करत आहात ते स्पष्ट करा. म्हणजेच तुमच्या इच्छापूर्तीसाठी, अडचण दूर करण्यासाठी किंवा कुटुंबाच्या कल्याणासाठी हा तुमच्या मनामध्ये उद्देश असला पाहिजे या संकल्पासाठी आणि या गुरुचरित्रातील अध्यायाच्या पठणासाठी. आता मग कालावधी काय असेल तर तुम्ही हे पठण किती दिवस करणार आहात ते निश्चित करायचं आहे तुमच्या संकल्पामध्ये. म्हणजेच काय, मी 11 दिवस करेल की 21 दिवस करेल, 51 दिवस, 108 दिवस, 11 गुरुवार किंवा 21 गुरुवार, 51 गुरुवार, असं तुम्ही तुमच्या संकल्पामध्ये सांगायचं आहे. प्रार्थना करायची आहे कशी? श्री दत्त महाराजांना पठण निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्यावे आणि मान्य करावे अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. त्यानंतर संकल्पाचे पाणी तांब्यात सोडून द्यायचे आहे आणि नंतर ते तुळशीला किंवा इतर कुठल्याही झाडाला तुम्ही घालू शकता. आता जर तुम्हाला कुटुंबातील सदस्यांसाठी संकल्प करायचा असेल यासाठी तर कसं करणार? जर तुमच्या परिवारामधल्या व्यक्तीला काही बाधा असेल, कामामध्ये अडचणी येत असतील तर त्यांच्यासाठी तुम्ही हा संकल्प घेऊ शकतात. तुम्ही तुमच्या मित्रपरिवाराच्या सदस्यांसाठी देखील संकल्प घेऊ शकतात. मग तुम्ही त्या व्यक्तीचे नाव आणि गोत्र घेऊन त्याच्या समस्येचे निराकरण आणि अडचण दूर होण्यासाठी पठण करण्याचा संकल्प करा. या पद्धतीने तुम्ही इतरांच्या स्वतःच्या इच्छेनुसार मदत करू शकता. म्हणजे त्यांना तुम्ही त्यांच्या इच्छेनुसार आणि तुमच्या इच्छेनुसार अशा प्रकारची मदत करू शकता. आता बघा, नित्यसेवेमध्ये तुम्हाला संकल्पाची आवश्यकता कधीच पडत नाही, हे लक्षात घ्या. म्हणजे तुम्हाला हे जर नित्यसेवा म्हणून करायचं असेल ना तर तुम्हाला संकल्प करण्याची काहीच गरज नाही. गुरुचरित्रातील हा 14वा आणि 18वा अध्याय काय महत्त्व आहे याचे हे मी तुम्हाला सांगितले. हे कसे पठण करायचे ते सुद्धा मी तुम्हाला सांगितले. संकल्पयुक्त कसे पठण करायचे, संकल्प कसा करायचा हे देखील आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघितलं आहे. आता जर तुम्हाला हे वाचायचं असेल तर वेळ काय असावी हे देखील मी तुम्हाला सांगितलं आहे. आणि काही समजलं नसेल तर व्हिडिओ पुन्हा सुरुवातीपासून स्किप न करता शेवटपर्यंत बघा. प्रत्येक शब्दाची माहिती सांगितलेली आहे, कोणतीच अडचण तुम्हाला येणार नाही. आणि जरी तुम्हाला या गोष्टीमध्ये काही अडचण आली तर कमेंटमध्ये नक्कीच विचारा, मी तुमच्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. परंतु प्रत्येकाने दत्तजयंतीपर्यंत ही सेवा नक्कीच करावी, कारण की हे खूप खूप मोठा संकल्प करून देखील तुम्ही करू शकता आणि बिगर संकल्पाची देखील तुम्ही ही सेवा करू शकता. तर हे नक्की तुम्हाला करायचं आहे. या सेवेमुळे तुम्हाला पारायण केल्या एवढ्याचं फळ मिळणार आहे आणि त्यासोबत तुम्ही काहीच न मागता सर्व तुमच्या इच्छा नक्कीच स्वामी महाराज पूर्ण करतील. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. व्हिडिओ आवडला असेल तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ.